महाराष्ट्रामध्ये महायुती शासनानं, त्यामध्ये आपले मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, तिसरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपले दादा आहेत, अजितदादा पवार आहेत, ह्या लोकांनी एक स्कीम जाहीर केली. त्या स्कीमचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि ह्या योजनेचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये घेऊन तो मंजुरीला घेतला आणि त्याची प्रक्रिया चालू झाली. प्रक्रिया चालू असताना निश्चितच याचं जनतेनं, माझ्या माता बहिणीनं एवढं मोठं स्वागत केलं, याचं समाधान व्यक्त केलं. आणि ते समाधान व्यक्त करताना आज आपल्या जिल्ह्याचं जर आपण रेकॉर्ड बघितलं तर आपल्याकडं एकूण अर्ज प्राप्त झाले चार लाख एकोणसाठ हजार आठशे सत्तावीस, मान्यता मिळाले त्यातल्या चार लाख चोवीस हजार दोनशे अकरांना मान्यता मिळाली. हे आम्ही शासनाकडं आम्ही आता अपलोड पण केलं आम्ही त्यांना. आणि अंशतः अमान्य झालेले तेहतीस हजार तीनशे तेरा आहेत. आणि ह्यातले पण काय अर्ज चौदा तारखेच्या मिडनाईटपर्यंत बारा वाजेपर्यंत ह्यातले पण काय अर्ज तर त्रुटी दूर करून जर आले तर तेही ह्यामध्ये ॲड होतील. आणि सतरा तारखेला राज्यस्तरीय एक मोठा कार्यक्रम पुण्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हा कार्यक्रम माझी लाडकी बहीण योजना ह्या योजनेचे पैसे वर्ग झालेलं बटन दाबणार आहेत. त्याच वेळेला असे आदेश आहेत की प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी जिल्ह्यात राहायचं आहे, प्रशासन सगळं बरोबर घ्यायचं, कलेक्टर असतील, सी ओ असतील, आयुक्त असतील, एस पी असतील, बाकी सगळे त्यांचं सगळं प्रशासन असेल, त्यांच्या माध्यमातून आपणही इथं महिलांचा मेळावा घ्यायचा आणि ते ऑनलाईन सिस्टममध्ये ते त्यांना बघता यावं की आपले पैसे वर्ग झाले, बटन दाबलं मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी. आणि हा जा लाईव्ह कार्यक्रम आम्ही सतरा तारखेला, आम्ही ही टेंटेटिव्ह तारीख आहे पण सतरा तारखेला होईल आणि त्यानंतर सगळ्या महिला घेऊन आम्ही हे हा कार्यक्रम आय आयोजित करतो आहे. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना निश्चितच एक मोठी एक स्कीम आपण हे, हे तयार केलेली आहे. त्यामध्ये काही त्रुटीमध्ये टोटल अमान्य झालेले अर्ज खूप कमी आहेत, एक पर्सेंट दोन पर्सेंट पण नाही आहेत, अर्धा टक्का, त्यामध्ये दोन हजार तीनशे तीन फक्त रजिस्ट्रेशन झालेले अर्ज. आणि त्यामध्ये निश्चितच ही स्कीम मगाशी सांगितलं की ही स्कीम आता हा लॉट चौदापर्यंतचा लॉट जाईल, एकतीसपर्यंतच्या नोंदणी आपण चौदापर्यंत घेतोय, सतराला तो डिक्लेअर करतोय. मागले जे अर्ज येतील ते पुढं त्याची तारीख डिक्लेअर करून त्यावेळी आपण अपलोड करणार आणि त्यावेळी तो कार्यक्रम घेऊ. आणि असं करत करत ही पहिलं सांगतो की ही स्कीम आत्ता झालं म्हणून ती बंद होणार नाही, ही स्कीम कायमस्वरूपी चालू राहणार आहे, एवढं मला आपल्याला सांगायचं आहे.
ते कर्ज खात्याच्या संदर्भात कर्जाला वळतं का?
आम्ही एक शंका मी आल्यानंतर कलेक्टरनी आम्हाला विचारली, शिवनी विचारली, सगळ्यांनी विचारली की हे पैसे जर आपल्याकडे आले, कारण हे एक
वळणी भेट.
भेट आहे ही, म्हणजे बहिणींना पण भेट देतोय रक्षाबंधनच्या ह्याच्यावरती. आणि तर ती भेट आपल्याला सतरा तारखेला सगळ्या बहिणीच्या अकाउंटवर हे पैसे जातील आपले. हे अगदी त्यामुळे आपण चौदाला सतराला आपण एकोणीसला भाऊ एकोणीस रक्षाबंधन आहे, एकोणीस रक्षाबंधनाला सगळ्याच्या अकाउंट हे पैसे दिसतील. आणि हे पैसे जर बँकेत आले, जर एखाद्या माता बहिणीचं कर्ज त्या बँकेत असेल तर हे कर्ज बँकेने कुठल्याही हे पैसे कर्जाच्या पोटी वर्ग करू नयेत असे आदेश ताबडतोब द्यावे लागतील, असं मी आता चीफ सेक्रेटरीशी मी आताच फोनवर बोललो आणि त्यांनी सांगितलं ते मान्य केलं की आपण आज आज आदेश काढू. त्यामुळं चिंता करू नका की हे पैसे तुमचे कर्जात वर्ग होणार नाहीत.
महापौराच्या संदर्भात.
विषय असा की अजून विरोधकांना त्यांच्या माइंडला चलबचल आहे, ही स्कीम होते नाही होते, फसवी आहे, काय आहे, हे आहे ते आहे. पण हे शासन जे बोलतं तेच करतं. म्हणून आम्ही सतरा तारखेला आम्ही बटन दाबून जवळजवळ महाराष्ट्रामध्ये अंदाजे आम्हाला आहे दोन कोटी माझ्या माता बहिणींना, लाडक्या बहिणीला हे पैसे जातील. आणि तेही आम्ही दोन महिन्याचे देतोय, तीन हजार रुपये देतोय.
म्हणजे निर्णय.
ज्या दिवशी कॅबिनेटला आपली ही चर्चा झाली आणि मंजुरी दिली तो महिनाही आतमध्ये धरला आणि पुढचा महिनाही धरला, असे आम्ही सा तीन हजार रुपये प्रत्येक बहिणीच्या अकाउंटवर आम्ही पोचवतोय. आणि ते अकाउंटचे पैसे रक्षाबंधनच्या मुहूर्तावर सगळ्या माझ्या बहिणींना आपल्या खात्यामध्ये दिसतील.